आझाद मैदानावर जरांगे पाटील यांनी उपोषणाचा मुद्दा मांडला व उपोषण करण्याची सुरुवात केली. मुंबईला सर्व मराठ्यांना बोलवून घेतलं व सर्वांना शांततेत आंदोलन करण्याचा सांगितलं व स्वतः ते उपोषणाला बसले. 3-4 दिवसानंतर सरकारने ज्या मागण्या होत्या, जे आरक्षणाचा विषय होता, तो सगळा मान्य केला व आमच्या ईट फाट्यावर गावकरी मुंबईला काय चाललं आहे, काय हालचाली चालू आहेत हे बघत होते. बघत असताना त्यांना काय टीव्हीची सुविधा नसल्यामुळं मोबाईलवर सगळे एका जागेवर येऊन एका विचाराने ते बघत होते मुंबईची काय हालचाल चालू आहे. तर सरकारने आरक्षण दिलं, त्यांचे सरकारचे धन्यवाद. सर्व बांधवांना विनंती आहे, मराठी बांधवांना, की मनोजदादाने सांगितलं आहे की शांततेत गावाकडे जा व काही वाटाने दंगाफिंगा काही करू नका व जल्लोष करीत गावाकडे शांततेत जा, हे अशी व दादाने अशी सूचना केली आहे. ग्रामीण भागातील सर्व मराठा बांधव आरक्षण भेटल्यामुळे खुश झाले आहेत, तर जल्लोष करीत आहेत.